तर मंडळी, आपण नुकताच आस्वाद घेतला चहाचा आणि आता आपण आलोय मिसळ खायला. Kolhapur ची सुप्रसिद्ध Fadtare Misal, ज्यांची शाखा इकडे बिनखांबी गणपती मंदिराच्या जवळ आहे, अगदी ओशो हॉटेलच्या समोर. चला तर मग. सांगितल्याप्रमाणे आता इथे फडतरे मिसळमध्ये आमच्या समोर मिसळ आलेली आहे, बघू शकता. काय सुंदर असेल असं वातावरण जाणवतं. आता टेस्ट करतोय. Kolhapur आत येऊन मिसळ खायची नाही आणि त्यातून फडतऱ्यांची शक्यच नाही. वा, अप्रतिम. आला तर नक्की या इथे, एकदम प्रॉपर सिटीत आहे. आता मी खायला सुरुवात करतो, आस्वाद घेतो. एन्जॉय, तुम्ही या. नमस्कार. आपण मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फडतरे मिसळमध्ये आलोय आणि आम्ही यांना विचारलं की आपण कोण, आपण ही फ्रँचाईज चालवता का, तर त्यानेच उत्तर दिलं मी स्वतःच फडतरे म्हणून. त्याने फोटो पण हा दाखवला इथे. तर आता आपण त्यांच्याशीच बोलूया, त्यांच्याकडनं माहिती घेऊया. तुम्ही कधी चालू केलं काय इथे फ्रँचाईज?
सर नमस्कार, मी प्रवीण फडतरे.
नमस्कार.
तर आज तुम्ही इथं आलात आणि आमची बाईक घ्यायला लागलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे.
आमचं पण भाग्य.
<laughs> महालक्ष्मी दर्शन करून आला आणि इथं आला वाटतं. तर आमची ही मिसळ जवळजवळ तीस पस चाळीस वर्ष झाली जवळजवळ आता चालली आहे.
अच्छा,
तर ही वडिलांनी सुरुवात केलेली मिसळ.
बर
वडिलांचा व्यवसाय होता इंडस्ट्रीजमधले वडील, ते वर्कशॉप होता त्यांचा मोठा आणि इंडस्ट्रीज, तर त्यामध्ये त्यांच्याकडे वर्कर जवळ दोनशे वर्कर काम करत होते आणि ऑइल इंजिनचं त्यांचं प्रोडक्शन होतं.
बर अच्छा, बर
आणि ते करत करत त्यांनी बाहेर त्यांचे इंजिन्स बाहेर जायचे, ऑइल इंजिन हा बाहेर परदेशात, हां, किंवा हे बिहार, पटना, झाशी इकडे ह्या साईडला जायचे.
बर मग बाहेर गावी किंवा अच्छा परदेशात. हा, बर,
तर बऱ्याच कालावधीनं नंतर मंदी आली.
अच्छा.
मग आता काय करायचं, तर त्यांना खायला लोकांना असं खाऊ घालायची व्यवस्था हे होत, आवड होती लोकांना, काहीतरी काहीतरी नवीन पदार्थ खायला अशी आवड होती.
म्हणजे त्यांना आवड होती का पहिल्यापासून? बर,
मग त्यांनी काय केलं, तर हे एक एक आयटम असे दिवाळीच्या दरम्यान करायची.
बर.
मग एक वर्ष अशी मी मिसळ तयार केली आणि घरात मिसळ खायला लोकांना बोलवलं, मिसळ खायला, नाश्ता करायला दिवाळीच्या दरम्यान.
पण ते कुठे सुरू केलं म्हणजे? अच्छा.
तर त्यांनी लोक मित्र त्यांचे म्हणाले की आता एवढं सगळं चांगलं करताय, आज इंडस्ट्रीज पण बंद प बंद पडायला लागले, त्यापेक्षा हा बिझनेस चालू करा, मुलं पण आहेत बरोबर मोठी.
हो, बरोबर.
मग मी आणि माझे धाकटे भाऊ प्रफुल्ल आम्ही दोघं जण त्यांना मदत करत पंधरा पंधरा ऑगस्टला मिसळ आम्ही चालू केली.
बर बर. क्या बात आहे, पंधरा ऑगस्ट दिवस निवडला.
हां, पंधरा ऑगस्ट पंधरा
क्या बात है.
किती साली?
सर्वसाधारण मला वाटतं एकोणीसशे शहाऐंशी साली असं काहीतरी असेल, शहाऐंशी साली.
अच्छा. पण तुम्ही ते उद्यमनगर तिकडे चालू केलं?
ते आमची मेन उद्यमनगरमध्ये आहे.
अच्छा.
उद्यमनगरमध्ये घरातलं डायनिंग टेबल आम्ही चालू केलं. पहिल्या दिवशी केलेली मिसळ संपून गेली.
अरे वा.
तसं वाढत वाढत गेलं. स्वतः मी भांडी घासायचं, भांडी भरा धुवायची. मी जाऊन वडिलांच्या बरोबर सकाळी पहाटे आम्ही बरोबर पाचला येऊन यायचं आणि पाणी आणायचं, तेवढंच आणायचं, तेवढंच भांडी धुवायची, तेवढंच करायचं.
बर.
असं करत करत आज इथपर्यंत पोहोचलो. त्यामुळं मीडियावाले आणि बाकीचे यूट्यूब चॅनल्स बरेच काही प्रसिद्धीच्या दृष्टिकोनानं कस्टमरच्यामुळे आम्हाला हे प्रसिद्धी मिळाली. आम्ही काय कुठं बोर्ड पण लावला नव्हता. तर पत्रकार, मीडियावाले किंवा न्यूजपेपर आणि तुमचे इंटरनॅशनल मासिक, हां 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 बिझनेस इंडिया आर्टिकल आहे, अप्पर कास्ट म्हणून एक इंटरनॅशनल मासिक आहे, त्यामध्ये आमची प्रसिद्धी झाली.
हम्म. ते आम्ही बघितलं तिथे बिझनेस काय लावलंय, बिझनेस इंडिया. हा. सुरुवातीला म्हणजे मी असं ऐकलं होतं की मिसळ झणझणीत एकदम असते, म्हणजे पूर्वी फक्त झणझणीतच असायची का कस्टमर प्रमाणे?
नाही मिसळ तो हां नाही नाही पहिल्यापासून अशीच मिसळ, पहिल्यापासून मिडियम, जेणेकरून तिखट ज्यांना पाहिजे असेल तर तिखट देऊ शकतो, मिडियम पाहिजे असेल मिडियम, हां जसं पाहिजे.
तिखट, हा, म्हणजे जसं पाहिजे असेल तसं.
मिसळ ही एकच आयटम एकच.
अच्छा
आणि कसं आहे, सत्तर वर्षाची माणसं नव्वद वर्षाची लोक खाऊ शकणार आजोबा किंवा आजी, आणि लहान बाळ एक आठ वर्षाचं बाळ खाऊ शकणार अशी आणि टेस्टी.
अच्छा.
ती आता तीन वर्ष झाली, आता इथं आमची ब्रँच चालू आहे.
हे कधी म्हणजे मग इथे रिस्पॉन्स कसा?
इथं पण रिस्पॉन्स चांगला आहे आणि उद्यमनगरात पण ब्रँच चालू आहे.
मग तिथे कोण बघतं?
तिथं धाकटे भाऊ असतात उद्यमनगरात, हां, कारण
बर.
आणि
मेन तिथं आहे, गर्दी असते जास्त, बनवतो मीच.
अच्छा,
हो.
हां हां बनवतो इकडे टेस्ट, सकाळी जायचं तिथं जाऊन टेस्ट बघायची.
आम्ही ओशो हॉटेलमध्ये उतरलोय.
हां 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 ओशोला
आम्ही गॅलरीमध्ये आलो आणि बोर्ड बघितला.
हां हां
हिला सांगितलं मी वीस वर्षापूर्वी खाल्ली होती, म्हणलं आपण इकडे जाऊया.
हां हां नाही बरं झालं तुम्ही आलात.
असं.
आणि कस्टमर आम्हाला जेवढं वाटेल तेवढं आम्हाला आनंद वाटतो.
नाही, बरोबर,
हां आणि वडिलांनी काय सांगितलं, एकच आयटम ठेवा, त्यावर सगळं लक्ष ठेवा आणि तर तो आयटम चांगला राहतो.
करेक्ट.
हां हां मग नाही तर सगळे आयटम करून आम्ही चहा पण देत नाही करून, तर एखादी रिक्वेस्ट केली कस्टमर कमी असले करून द्यायचा.
स्पेशलायझेशन एखाद्या आयटम. हा हा. अच्छा,
अच्छा.
तो पण असा की चहा किती मस्त असा असं वाटत.
अरे वा, मग आम्हाला पण मिळेल का?
म्हणजे जे मिळेल ते क्वालिटीज एकदम.
आणि सोलकढी असते, ताक असते.
आता यांची किचन टूर का
ओके.
येस.
ते आपण एक बघू आता.
अगदी मला काही काही जमत नव्हतं, कांदा पण कापायला जमत नव्हतं अगदी सुरुवातीला, हात बोट कापायची.
पण शिकलात सगळं तुम्ही ना.
हा हळूहळू शिकत शिकत गेलो.
आणि थोडं
आणि इंडस्ट्रीजमध्ये पण मी वडिलांच्या सोबत काम करत होतो, आणि घाणी जोडणे, घाणी करणे, साईडला जाणे, सगळं.
अच्छा. बर.
ते पण हा मेहनत आहे.
कसं आहे माहितीये का, ही मेहनत एवढी याच्यामध्ये आहे हे कळलं पाहिजे.
आणि जेवढं प्रेमानं वाढेल आणि लोक जेवढं भरपूर खातील तेवढा
हा,
तेवढा आनंद जास्त.
आम्हाला आनंद मिळतो. आणि आम्हाला बसायचं, वडिलांनी एक सांगितलं, बसायचं नाही, खुर्चीत बसायचं नाही, बसायचं असं घरात बसायचं, इथं नाही बसायचं.
खरंय
हा, आणि चमचा लावणे, लिंबू लावणे, जिथं पाहिजे तिथंच जायला पाहिजे.
की.
सगळ्या आम्ही स्टाफला पण सगळं सांगून ठेवले, जिथं पाहिजे तिथंच ते केलं पाहिजे.
अरे वा,
पावांचा स्पेशल असतो, आम्ही स्वतः बनवून घेतो पाव. Kolhapur आत सगळीकडे पावच असतात, कारण ते लोकांचं म्हणणं आहे की ते पाव म्हणजे गोल, आमचे स्क्वेअर पाव असतात.
हो, स्लाइस सारखे.
हा, त्यामुळे हा हा स्लाइस पाव,
भारी भारी. काय म्हणतात?
पेटी पाव.
पेटी पाव.
हा, हे बघा, हे आता हे असं लावायचं.
बर, बरोबर. अच्छा, वा,
मी आता ते सगळं कसं कसं भरायचं, कशी तयार करायची हे सगळं सांगतो मी.
येस,
त्यामध्ये आमची मटकी असते आणि हे असा बटाटा असतो बारीक चिरलेला, बारीक चिरलेला असतो हा बटाटा भाजी,
वा. हा, आणि भाजीच बनवली म्हणजे तुम्ही त्याची, है ना? हा, वाव,
बारीक चिरलेला कांदा, असं दही असतं थोडस.
येस, वा,
तो जी बटाटा प्लेट तुम्ही देता ती हीच भाजी देता म्हणजे
हा हो हो, जे ह्यामध्ये जे मटेरियल घातलेलं असतं तेच एक्स्ट्रा मागतात, लोक मागतात कस्टमर की मटकी एक वाटी द्या, बटाटा एक वाटी द्या एक्स्ट्रा, किंवा शेवचिवडा द्या, किंवा आणि काय फक्त सगळं एक्स्ट्रा असतं.
तेच तेच. हा, किंवा शेव चिवडा, दही वगैरे काय लागलं तर.
हा, बा पातळ भाजी अनलिमिटेड असते. पातळ भाजी किती माणसाने पिली त्याचे आम्ही चार्जेस लावतो. एका माणसाने एक लिटर जरी पिली तरी त्याचे चार्जेस आम्ही लावतो.
अरे वा,
बाकी मटकी, बटाटा, चिवडा याचे चार्जेस असतात.
अच्छा,
मटकी असते एक चमचा, हे बघ, हे अशी मटकी, त्या त्याचप्रमाणे असे एक बटाटा एक चमच आणि त्या असं एक मुठभर असा चिवडा, काय अशी ही मिसळ भरून तयार ठेवायची.
हा, ओके, हम्म, ओके, हा,
आणि जसे कस्टमर येतील तसं भरत भरत जायचं. काय घ्या जवळ.
क्या बात है.
पातळ भाजी आहे.
हा,
पातळ भाजीमध्ये कांदा, टोमॅटो, गरम मसाले, तीळ, नारळ हे सगळं घालून हिची गिरवी तयार करावी लागते.
अच्छा,
आणि हे शेंगतेलमध्ये आम्ही मिसळ करतो.
हा हा हा, हो का?
हां, शेंगतेल, शेंगतेलशिवाय मिसळ चव लागणारच नाही.
बर बरं बरं.
स त्यामुळं ही मिसळ आमची शेंगतेलाची होती. चवदार, टेस्टी अशी आमची मिसळ.
पण हे सगळी एवढी तयारी तुम्ही कधी करताय म्हणजे?
हे सगळं पहाटेपासून बरोबर चारला उठतो, पाचला देवदेव आई अंबाबाईचं दर्शन घेऊन इथं गेट उघडून चालू करायचं.
सगळं इथेच तयार करताय?
सगळं इथंच बनवायचं.
आयुष्यपत
हे तुमचं किचन आहे थोडं.
हे सगळं किचन थोडक्यात.
हा,
हे नवीन ब्रँच आहे.
कसली मेहनत आहे हो, बापरे.
फार मेहनत, फार मेहनत. आणि गेले चाळीस वर्ष मी वडिलांच्या हाताखाली काम केल्यामुळे मला काही नाही, कधी झोप.
तुम्ही वडिलांचं म्हणजे पुढे चालवलं तुम्ही, हे विशेष आहे.
हा हो हो. आणि धाकटे भाऊ प्रफुल्ल आहेत ते तिकडे बघतात त्या ब्रँचला.
हा, दुर्मिळच आहे.
आणि मुलाची मदत आहे, मुलगा पण येतो, जरा वेळाने येतो पण करतो तो, त्याला
अच्छा
करतो.
पण आवड आहे. मिसेस असते, मिसेस पण
अच्छा.
अच्छा, म्हणजे तुमचं अख्खं कुटुंब
करतात कुटुंबात.
आणि
मिसळीत रंगलंय.
जैन लोक येतात, हा, त्यांच्यासाठी बिन कांदा लसणाची मिसळ असते,
हा, बर,
हम्म.
ती आम्ही शनिवार रविवार बनवतो.
अच्छा.
म्हणजे त्याची तर्री पण वेगळीच करायला लागते.
त्याचं सगळं वेगळं, चिवडा वेगळा, आलं लसूण कांदा वगैरे काही खात नाही त्या असं.
पण याचा तुम्ही अभ्यास केला होता की त्यांना काला
हो.
अभ्यास नाही, वडिलांनी शिकवलं मला. वडिलांनी शिकवलं म्हणजे वडिलांकडे बघत बघत मी शिकवत गेलो.
हम्म.
नाही, जैन मिसळचं खास करून म्हणतात.
जैन हे वडिलांनी शिकवलं ना तयार करायचं कसं.
अच्छा,
वा.
त्यामुळे लोक आमच्याकडे जैन लोक एवढे येतात शनिवार रविवार की Kolhapur आतले.
हा, तुमच्या हाताखाली किती म्हणजे?
वा.
आमच्या हाताकडे एक चार पाच लोक असतात.
अच्छा,
आठ वाजता सगळे स्टाफ येतोय. स्टाफ फार चांगले, जुनी लोक आहेत स्टाफ
हा.
हा.
आमच्याकडे. स्टाफ आमची सगळे आमची स्टाफची मदत चांगली असते. तर आपण मिसळ भरूया आधी.
ओके.
ती आता मिसळ ती अशी भरायची त्यामध्ये. तेव्हा आता जराशी तरी टाकतो,
हम्म.
बारीक चिरलेला कांदा सर्व्हिसला जातो. तयार झालेली मिसळ मी आता कस्टमरला देतो. घ्या पुढे घ्या.
वा, मस्त.
ते महेश मांजरेकर पण परवा, मांजरेकर साहेब परवा मिसळ खाऊन गेले फॅमिली.
हो का? अरे वा, मस्त लोक.
बरेच लोक येऊन गेले चांगले चांगले.
मग ते काय असं सेलिब्रिटी आले की वेगळा काही डिमांड करतात का?
काही नाही काही नाही, सगळ्यांच्या बरोबर खायचं, आवडीनं खातात.
आहे
एक एक नाही दोन दोन मिसळ खातात.
फडणवीस साहेबांना पण म्हणजे
आपा त्यांना साहेबांना पण आहो बरेच लोक येऊन गेले.
हे तुमचं यश आहे.
होय होय. Zee T V, E T V, Sony T V, N D T व्हीचा आम्हाला दोन हजार अकराचा पुरस्कार मिळाला
हो मिळाला होता.
हो.
आणि तो पुरस्कार मिळाला आम्हाला माहित पण नाही.
अच्छा.
ऍक्च्युली आम्ही दोन वाजता जेवायला बसलेलो आणि दोन वाजता जेवायला बसला असताना एक कस्टमर, अहो तुम्हाला पुरस्कार मिळाला, तुम्ही काय जेवता इथं?
हा.
आणि पुरस्कार होता तो नोईडाला.
बर
हा, मोठा कार्यक्रम होता.
बर.
मग एक महिन्यानं आम्हाला कळालं की ते आम्हाला पुरस्कार मिळाला.
बर.
वा वा.
म्हणजे तुम्हाला कसं आहे की काम करत राहणं आणि चांगली सर्व्हिस देणं हे तुमच्या ध्येय, त्यामुळे पुरस्कार वगैरे हे तिकडे तुमचं लक्ष
हा हाय. नाही नाही नाही, त्यातनं होत आहे. त्या I B M लोकमतचं पण असंच, तुम्ही आला तसंच.
हो.
ते म्हात्रे साहेब आहेत आणि ते पण असेच आले बसले, मग आम्ही गप्पा मारल्या. ते मला येत गेलं म्हणजे कसं कसं लोकांचं.
एक असं विचारतो की समजा सेलिब्रिटी वगैरे आले पण त्याला इतर पण कस्टमर बाकीच असतात, मग त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं का?
हा हा नाही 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 मी सगळ्या स्टाफला सांगितलं असते, कस्टमर नाराज होता कामा नये, कारण सगळे आपल्याला सारखेच.
हो खरं आहे.
हा, सगळे कस्टमर सारखेच. आपल्याला येणारा कस्टमर सगळं आपला आहे आणि सगळ्यांसाठी आपण सेवा करायची.
चला या वरती.
हा, तर घ्या यांच्याकडे घ्या.
मोठी आहे चांगली.
ते छत्रपती शाहू महाराज. तर ई टीव्ही मराठी प्राजक्ता तांबलेंनी आमची मुलाखत, माझी मुलाखत घेतली होती.
हा.
हा, ते कसं बनवतो काय वगैरे.
अच्छा.
परत कोपऱ्यात आहे तो कैराली टीव्ही.
बर.
हा, कैराली टीव्ही
अरे बापरे, म्हणजे केरळ.
केरळमधले आहेत, शूट झाले.
मग ते तिकडे आले होते?
हो, ते सोमवारी सकाळी शूट करणार होते ते, तर त्यांना सोमवारी शूटिंग आपलं आमचे मिसळ बंद असते सोमवारी उद्यमनगर, त्यामुळे ते सोमवारी ते त्यांना करता आलं नाही, म्हणून एक दिवस थांबले आणि दुसऱ्या दिवशी शूट केलं.
बर, बरोबर. पण त्यांच्यापर्यंत कसं काय गेलं हे सगळं?
अच्छा.
हे सगळं कस्टमरमुळे तिथपर्यंत पोहोचलो
हो.
हा,
त्यांच्यापर्यंत. तर त्या डॉक्टर मॅडम आहेत, त्या आल्या की येतात Kolhapur ला आल्या
आणि त्यांचं
ही मोठी अचिव्हमेंट आहे खरी, की पर म्हणजे परराज्यातले लोक व्हिडिओ केला म्हणजे.
की. हो हो होय होय होय. हा, तर त्यामुळं ते माझ्याबरोबर काय बोललेलं काय कळत नव्हतं केरळी भाषा, आणि माझ्याबरोबर हिंदी बोलून घेतलं त्यांनी आणि मग त्यांच्या ट्रान्सलेशन मध्ये त्यांनी करून दिलं. बिझनेस एक्सपो म्हणून एक कंपनी आहे, त्यामध्ये Kolhapur आतले आमचे नामवंत इंडस्ट्रीज मधले लोक आहेत.
बर.
तर आपल्या Kolhapur आत राजाभाऊंची भेल प्रसिद्ध आहे,
हो.
हो हो.
हा, तर ते पण माझ्याबरोबर आले होते. परत तांबडा पांढरा रस्सा पण आहे, ते पाटोळे म्हणून परग हॉटेल म्हणून आहे, त्या हॉटेलचे मालक, त्यांचा पण सत्कार बिझनेस एक्सपोनी केला आमचा.
बर.
तर त्या चांगले आहेत ते लोक, आम्हाला चांगला गायडन्स दिला त्यांनी, चांगला रिस्पॉन्स दिला.
छोटे खाणी असून पण सोय चांगली.
हो हो.
आणि मुख्य म्हणजे टापटीप वगैरे सगळं व्यवस्थित आहे आणि सगळं शिस्तीत आहे.
मला वरचा फॅन लाव रे.
मी तर म्हणेन फडतरे साहेबांचं वैशिष्ट्य आहे की जे तुम्हाला बाहेर दिसतं तेच आतमध्ये आहे.
एकदम बरोबर.
ते माणूस पण तसेच आहे.
की असं नाही. हा,
आणि पहिल्यापासूनच वळण लागले होते, वळण पाहिजे.
शिस्त महत्व आहे.
आणि मिसळ ही कुणालाही करायला येते, असे काय आम्ही काय असं वेगळं काही करत नाही.
पण तुम्ही ऍडिशनल तुमचं प्रेम आहे त्याच्यात, ते आम्ही सकाळी येऊन गेलो तेव्हा लगेच लक्षात आलं.
हा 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 नाही, कसं आहे, कुठलेही लेडीज किंवा जेंट्स आयटम बनवताना सगळं लक्ष त्यात घातलं पाहिजे, तर ते आयटम चांगलं होतं.
बरोबर. हा,
बरोबर.
एखादं पोळी करायची म्हणलं तर पोळी करताना त्यात जीव ओतला पाहिजे की तर ती पोळी चांगली लागणार. हा
माझी आई तेच म्हणते की प्रेम ऍडिशनल टाकलं की तो पदार्थ एकदम हाय लेवलला जातो.
हो हो. आईच्या हातचं जेवण वेगळंच असतं, ते प्रेमाने केलेलं असेल.
वेगळं. येस, तसंच मला इथे आढळलं.
हा हा
म्हणजे तुमचं कस्टमरशी बोलणं किंवा त्यांच्याशी अप्रोच तुमचा कसा आहे तो फार अगत्यशील म्हणतात ना, आदरातिथ्य आपण करतो एखाद्या माणसाला घरी आल्यावर, तसंच ह्यांचं आहे.
हा अगदी बरोबर बरोबर बरोबर. हा
म्हणजे त्यामुळे ते मिसळ जास्त चवीची लागते लोकांना आणि म्हणून लोक परत परत इकडे येतात.
म्हणजे आम्ही पहिल्यांदा पहिल्यांदाच आलो तरी आम्हाला एकदम आपुलकी वाटली त्याची.
हो.
हो. <laughs>
आणि आम्ही निर्णय घेतला की इथे यायचं. म्हणजे काका धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला, म्हणजे एवढा बोलले त्याबद्दल आभार तुमचे.
लोकांना Okay, thank you thank you. नाही,
आणि परत आम्ही येऊ नक्कीच तुमच्याकडे. आणि ह्या चॅनल थ्रू लोकांना पण अजून ज्यांना माहीत नाही, बहुतेक लोकांना माहीत आहे, पण ज्यांना माहीत नसेल त्यांना पण आता माहिती नाही, ती लोक इकडे नक्की येतील.
हा बरंच बरोबर, महालक्ष्मी मंदिरापासून अगदी पाच पा, पा दोन दोन मिनिटात,
दोन मिनिटं दोन मिनिटं
दोन मिनिटावर.
म्हणजे दक्षिण दरवाज्यातनं जर बाहेर आलं तर समोरच Fadtare Misal
हा.
अगदी अगदी.
मोठ्या रोडवरच आहे.
आणि यांचा डिस्प्ले पण आहे चांगला बाहेर, त्याच्यामुळे पण तुमच्या लक्षात येईल.
आणि हा
आणि फडतरे नाम ही काफी आहे म्हणतात ना, त्यातला प्रकार आहे.
<laughs> फक्त लोकांची गर्दी आमच्या मेन ब्रँचला उद्यमनगरातला गर्दी जास्त असते, तर लोकांची गैरसोय व्हायला लागली म्हणूनही आम्ही ब्रँच आई महालक्ष्मीनं आम्हाला जागा दिली, कस्टमरमुळे जागा ही मिळाली.
बरोबर. चला धन्यवाद,
चालेल, धन्यवाद.
Okay,
आमच्या चॅनल करता तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल आभारी आहे.
thank you, thank you, thank you.
हा, येस. तर मंडळी, Kolhapur च्या सुप्रसिद्ध फडतरे मिसळीचा आस्वाद आम्ही घेतला आणि त्यांच्याशी गप्पा पण झाल्या. त्यांचा इथपर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तुम्ही फडतरेंची मिसळ खाल्ली आहे का? कमेंट करून सांगा. आणि अजूनही तुम्ही ह्या मिसळीचा आस्वाद घेतला नसेल तर जेव्हा तुम्ही Kolhapur ला अंबाबाईच्या दर्शनाला जाल तेव्हा नक्की भेट द्या. ही Fadtare Misal Binkhambi Ganesh मंदिराजवळ आणि ओशो हॉटेलच्या समोरच्या बाजूला आहे. चला तर मंडळी, सध्या निरोप घेतो आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओत अशीच एक फूड स्टोरी घेऊन. तोपर्यंत तुम्ही मात्र स्वस्थ राहा, मस्त राहा, खात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे VMi's Khadyayatra बघत राहा. Bye bye.